नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज आपले इथे होते गावकी. गावकी यासाठी होती की आपण जी यात्रेच्या अगोदर साफसफाई केली जाते त्या साफसफाईसाठी आज गावकी होती आणि गावकी पार पाडलेली आहे. तर आता लोकांचं जेवण आहे. आपल्या इथे देवीला कळा पण लावला जातो. तर ते कळा लावण्याची अशी पद्धत आहे की आपण प्रत्येकाचे कळे वेगवेगळ्या नंबरला लागतात आणि ते कोणाचा घोळ होऊ नये म्हणून इथे आपले पाटील आहेत, त्यांनी नवीन सिस्टीम काढलेली आहे. हे आहे टोकन, हे टोकन दिलं जातं आहे आणि या टोकनप्रमाणे तिथे कार्ड नंबर असतो आहे. त्या कार्ड नंबरवर, आता हे कार्ड आहे समोर, कार्ड नंबरवर तुमचा कळा लावला जातो आणि म्हणजे घोळ नाही होत कोणाचा, प्रत्येकाचा प्रत्येकाचा कळा प्रत्येकाला व्यवस्थित उत्तर भेटतंय त्याचा.
प्रत्येकाचा प्रश्न आहे तो. काय करायचं आहे?
आज आपल्या गावात ही आज गावकी होती साफसफाईसाठी यात्रेच्या अगोदरची. हे आहेत इकडे जेवणे आपले, तर सर्व लोकांसाठी जेवण असतंय साफसफाईचं. तर इकडे भात आणि इकडे मटण आणि आपले जेवणे आहेत.
परंपरा चालू आहे.
हाय करा.
हा.
किती लोकांचं आहे आपलं जेवण?
जवळजवळ 60-70.
60-70 लोकांना.
60-70 लोकांचं जेवण आहे. आणि इकडे गावकी बसले यात्रेच्या अगोदरची तयारीसाठी, सामान वगैरे काय लागतंय त्यासाठी.
7-8 कोपरा होतील 100%. हा आग्रावचा एक आहे, एक न्हाव्याचा बॉल आहे, एक तलवारचा, एक काश्मीर आहे आणि ते बोललेलं आहे सगळे घेऊन येणार, त्यांना नाव घेऊन दिलेलं आहे. ते मटेरियल आपण आणू बघा, मटेरियल परत द्यायला झाले चालेल, मी दुकानाला बोलतो मटेरियल परत देऊ आपण. पण इथं मसाला आणायला इथं हलना मसाला ते आणायला दादा मिळेल ना मग.
आणि ही गावकी पूर्ण झाल्यावर आज आपलं जेवण जे आहे ते आता लोक प्रसाद करायला बसलीत. तर तुम्हाला दिसेल सगळी प्रसाद करतायत लोक. इथल्या प्रसादाची गोडी वेगळीच आहे आणि कधीतरी तुम्ही येऊन नक्की अनुभवा.
मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ काही एवढा आपल्याला सविस्तर नाही दाखवता आला, कारण आपण लेट गेलो पूर्ण साफसफाई झाल्यानंतर. आणि तुम्हाला काय काय लोक करतात ते दाखवायचं राहिलं तर त्याबद्दल नक्की मी तुमची माफी मागेन. तर नेक्स्ट टाईम जर मला दाखवायला भेटलं तर नक्की तुम्हाला दाखवीन. तर चला मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ इथेच आपण एंड करूया. आता आपण घरी आलो आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल तर शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करायला विसरू नका. चला, आता 28 तारखेचा व्हिडिओ तुम्हाला नक्की बघायला भेटेल. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला फुल व्हिडिओ बघायला भेटेल. 28 तारखेला आपल्या आईचा उत्सव आहे आणि तो उत्सव किती जोरात जोमात पार पडतो ते तुम्हाला नक्की दाखवेन. चला, बाय बाय.